टाकळी भीमा, तालुका शिरूर. शिवसेना पक्षाच्या तळेगाव ढमढेरे रांजणगाव सांडस जिल्हा परिषद पंचायत समिती गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सारिकाताई करपे, सौ चेतना ढमढेरे व राहुल रणदिवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ टाकळी भीमा येथे हरिभक्त परायण स्वप्नील महाराज दौंडकर यांच्या कीर्तनाने संपन्न झाला. यावेळी हरिभक्त परायण स्वप्नील महाराज दौंडकर यांनी आपल्या कीर्तनात बोलताना सांगितले की, माझ्या 18 वर्षाच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच प्रचाराचा नारळाचा कार्यक्रम पाहिला. सौ सारिकाताई राहुलदादा करपे पाटील यांनी आपल्या प्रचाराचा नारळ हा हरिकीर्तनाने ठेवून केला व आपले मत पैसेही न घेता मतदान करा असे मतदारांना आवाहन केले.
या ठिकाणी आपलं सहर्ष स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणूक रांजणगाव सांडस तळेगाव ढमढेरे या ठिकाणी निवडणुकीची धुमाळी या ठिकाणी जवळ आलेली. वास्तविक पाहता या ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून निवडणुकीचा प्रचार नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सारिकाताई करपे असतील, राहुलदादा रणदिवे असतील, चेतनाताई ढमढेरे असतील, हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांची आपण काही प्रतिक्रिया घेऊया. चला.
राजमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र अशा महाराष्ट्र भूमीमध्ये आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन करून श्रीश्रेष्ठ टाकळी भीमामध्ये प्रभू रामचंद्र आणि योगीराज बाबांच्या शुभ आशीर्वादाने आज आम्ही तिन्ही उमेदवारांचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या निमित्ताने उपस्थित असणारा सर्व जनसमुदाय, माझ्या माता भगिनी सर्वांचं मी या माझ्या गावच्या वतीने आणि माझ्या करपे पाटील कुटुंबियांचे सर्वप्रथम खूप खूप मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमानिमित्त ज्यांचं उंचीचं असं कीर्तन नुकतंच संपन्न झालं असे हरिभक्त स्वप्नील महाराज दौंडकर महाराजांनाही मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये मला या गटाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी 9 तारखेनंतर मिळणार आहे किंवा मी अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अवघ्या 10 मिनिटांमध्ये माझ्या हातामध्ये फॉर्म आणून देणारे बापूसाहेब शिंदे यांना मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करते. कारण माणसाच्या हातातून एकदा वेळ निघून गेले की
चांगल्या संध्याकाळी आपण सर्वजण एक दृढ निश्चयानं एक विचार मनामध्ये घेऊन एका ध्येयानं प्रेरित होऊन एक वाटचाल करण्याचा दृढ निश्चय करतोय. आज जो राहुल दादा आणि सारिकाताई आणि बाकी दोन्ही पंचायत समिती उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून होतोय, त्या चांगल्या कार्यासाठी आपली सर्वांची उपस्थिती ही निश्चितच त्या सर्वांना, आपल्या सर्वांना प्रेरणादायी आहे.
बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करू. आज या ठिकाणी टाकळी भीमा या ठिकाणी प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्व जमलात.
मी ह्या टाकळी भीमामध्ये माझी तिसरी किंवा चौथी वेळ असेल यायची, पण मी प्रथमच एवढी उपस्थिती पाहतोय सुनील तात्या. म्हणजे तुमचं गाव खरोखरच एकीचं गाव, एकजुटीने राहणारं गाव. महाराजांनी सांगितलं तसं 100% हे गाव एकीचं राहील, याच्यात मला कुठलीही शंका वाटत नाही.
पावन आणि पुनीत झालेले या टाकळी भीमा नगरीमध्ये आपल्या सर्व मायबाप जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी सारिकाताई करपे, राहुलदादा रणदिवे आणि चेतनाताई ढमढेरे हे तीनही उमेदवार आलेत. मी टाकळी भीमा ग्रामवासियांच्या वतीने, माझ्या माता भगिनींच्या वतीने सर्वांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. खरं तर अनेक मान्यवर बोललेले आहेत. आपल्या भागाचं वैभव हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज दौंडकर यांची कीर्तनरूपी सेवा देखील या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यांना साथ देणारी सगळी ज्ञानोबा तुकोबा.
समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही परंपरा पंढरीच्या पांडुरंगाकडं आपण आपल्या देशामधून संपूर्ण वारकरी संप्रदाय
तारखेला आपण निवडून देताल अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
नामोल्लेख न करता तुम्ही सर्वजण माझ्यासाठी आज खरोखर प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी आहे आणि महाराजांनी आत्ताच आपल्याला कीर्तनातून प्रबोधन केलं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन तेचे आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. आपल्याला काय करायचे? धर्माचं पालन करायचे.